मोधळवाडी नव्हे तर ड्रमवाडी गाव अशी व्यथा दुष्काळाचं माहेरघर बनलेल्या संगमनेर तालुक्याच्या पठार भागावरील मोधळवाडीची झाली आहे. कारण पावसाळा असो किंवा उन्हाळा, बारा महिने या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा टँकर सुरूच आहे. त्यामुळं पाहुणे मंडळीही आमच्या वाडीत येण्यासाठी मागे पुढे पाहतायत. पाटीला पुजलेल्या दुष्काळाच्या कचाट्यातून कधी आमची सुटका होईल असा सवाल महिलांसह पुरुषांनीही उपस्थित केलाय.
इथं चार दिवसा मिळून टँकर पाण्याचा आम्हाला येत असतो, कंटिन्युटी येत असतो आणि आल्यानंतर आमच्या पूर्ण टाक्या पाण्याने भरल्या जातात. चार दिवस आम्हाला ते पाणी पुरतं. पण फक्त एकच का जनावरांची अडचण पाण्या, कारण त्यांना चारा नसल्यामुळं इथे छावणीसुद्धा नाही. चाऱ्याची तर अडचण असते, जनावरांची सुद्धा इकडं पाण्याची लई अति टंचाई, त्याच्यामुळं जनावरांनासुद्धा पाणी जास्त प्रमाणात यायला पाहिजे, पण पाणी ते मिळत नाही.
संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा गावाअंतर्गत मोधळवाडी, खंडेरायवाडी, गोकुळवाडी आदी वाड्या वस्त्या येतात. जवळपास सहा ते सात हजार लोकसंख्या या गावांची आहे. पण पाण्याची सोय नसल्यामुळं निसर्गाच्या लहरीपणावरच येथील सर्वसामान्य शेतकऱ्यांची शेती अवलंबून असते. त्यातच पावसाळ्यामध्ये धोधो पाऊस पडतो, मात्र धरण नसल्यामुळं या भागातील सर्व पाणी वाहून जातं. पाण्यासाठी बसून राहावं लागत असल्यामुळं कामावर जायचं कसं असा प्रश्न या गावातील महिला विचारतायत.
पण माणसांचं घेतो बागून, पण जनावरांचं काय बागत, पण ते बी बागून घेतो आम्ही. आणि मग ना बाहेर कामाला जावं लागतं.
आम्हाला आता इथं सगळ्या टँकरचंच पाणी पिण्यासाठी. दोन वर्षापासून आम्हाला टँकर इथं द क एक चार दिवसा मिळून येतो. कधी कधी पाचव्या दिवशी पण येतो, पण पाणी प्यायला पुरतं. कधी कधी येते जनावरांना अडचण, पण घेतो बागून आम्ही त्याच्या सगळे व्यवस्थित करून देतो.
मोधळवाडी नव्हे तर ड्रमवाडी असं या वाडीचं नाव बनलंय. कारण या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये सुरू झालेला पिण्याच्या पाण्याचा टँकर पावसाळ्यातही सुरूच असतो. त्यामुळं एका एका घराजवळ आणि वस्त्यांवर ड्रमच्या ड्रम आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास दोनशे ते तीनशे ड्रम या ठिकाणी आहेत. टँकरचं पाणी या ड्रमांमध्ये खाली होत असतं. मग महिला त्या ड्रमांमधून पाणी वाहतात. मुक्या जनावरांनी कुठे जायचं असा सवालही हे ग्रामस्थ विचारतायत. मोधळवाडीची दुष्काळाच्या कचाट्यातून कधी सुटका होणार असा सवालही संतप्त झालेल्या नागरिकांनी उपस्थित केलाय.
खरं तर मोधळवाडी सारख्या गावाची ड्रमवाडी हे दूषण लावण्याचं कारणही तसंच आहे. सततचा पडणारा दुष्काळ आणि दुष्काळाशी सामना करणारं हे पठार भाग, अशीच काहीशी अवस्था मोधळवाडीकरांची झालेली आहे. वर्षानुवर्ष टँकर, रोजगार हमी, बेभरोशाचा पाऊस यामुळं सतत या भागातील शेतकरी आणि ग्रामस्थ अतिशय कंटाळलेले आहेत.
या भागामध्ये एखादं मोठं धरण होईल अशी जागाही उपलब्ध आहे. त्यामुळं या ठिकाणी जर धरण झालं तर या भागाचा कायमचा पाण्याचा प्रश्न सुटेल. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.